नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहे जत येथील एस टी बस बस स्थानकासमोर. या ठिकाणी जत विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार माननीय महादेव हुचगोंड यांचा प्रचार या ठिकाणी जतच्या बस स्थानकासमोर सकाळपासून सुरू आहे. अनेक गावामध्ये जाणाऱ्या एस टी बसमध्ये जे प्रवासी आहेत त्यांना पत्रक देणे, त्यांच्याशी बातचीत करणे, त्यांच्या समस्या जाणून घेणे असं आज सकाळपासून त्यांचा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे. त्यांच्या समवेत अनेक कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. जतमधील या बस स्थानकामधून प्रवास करत असताना वेगवेगळ्या समस्या त्यांच्या कानी आल्या. अनेक प्रवासी प्रवाशांनी आपापल्या समस्या या ठिकाणी सांगितल्या. त्यांना जत तालुक्यातील शेतकऱ्याच्या समस्या या ठिकाणी लक्षात आल्या, विद्यार्थ्यांच्या समस्या लक्षात आल्या, त्यानंतर महिलांच्या समस्या लक्षात आल्या, त्यानंतर जत तालुक्यामध्ये जे व्यापार व्यापारी वर्ग आहे त्यांच्याही समस्या या ठिकाणी लक्षात आल्या. एकंदरीत परिस्थिती पाहता आज दिवसभर ते जत येथील एस टी बस स्थानकासमोर या ठिकाणी प्रचार यंत्रणा राबवणार आहेत. उज्ज्वल, नमस्कार.
नमस्कार.
आज सकाळपासून तुम्ही प्रचार यंत्रणेला या ठिकाणी सुरुवात केलेला आहात. उद्या प्रचाराचा शेवट दिवस आहे. उद्या सायंकाळी पाच वाजता तुमचा प्रचार या ठिकाणी थंडावणार आहे. त्यामुळे गेले पाच ते सहा दिवस जत तालुक्यातल्या कानाकोपऱ्यामध्ये तुमची प्रचाराच्या तोफा धडाडल्या होत्या. त्यामुळे एकंदरीत आज सकाळपासून प्रचार कसा सुरू आहे?
आता एकंदरीतच मी अपक्ष उमेदवार महादेव हुचगोंड तर जतची विधानसभा निवडणूक जी लढवत आहे, जत तालुक्यातील सर्वांगीण विकासासाठी ही निवडणूक लढवत आहे. त्याच्यामध्ये नागरिक आहेत, शेतकरी आहेत, एस टी कर्मचारी आहेत, तर गोरगरीब जनता पण आहे. तर त्यांच्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या योजना होत्या किंवा ज्या सुखसोयी मिळायला पाहिजे होत्या त्या सुखसोयी आजपर्यंत सर्वसामान्य जनतेला मिळालेल्या नाही. आणि एकंदरीतच जर आपण जत तालुक्याची परिस्थिती बघितली तर जनता ही दिवसेंदिवस गरीब होत चाललेली आहे. एकंदरीतच केंद्र आणि राज्य सरकार याच्याकडे कुठल्याही प्रकारे लक्ष द्यायला तयार नाही आणि इथले नेते मंडळी जे आहेत ते शासनापर्यंत आवाज उठवण्यासाठी इथल्या योग्य रचना करून त्या शासनापर्यंत पोहोचवत नाहीत. त्याच्यामुळं आज ही परिस्थिती पाणी टंचाई असू द्या किंवा शिक्षणापासून काही मुलं सुद्धा वंचित राहायला लागलेली आहेत. आज कुठंतरी गेलं तर डोनेशन देणं त्यांना भाग पडतंय. ह्या अशासाठी मी ही निवडणूक जतच्या सर्वांगीण विकासासाठी लढत आहोत आणि सकाळ धरून आमचा जवळजवळ एस टी बसस्टँडमध्ये मुक्काम असून
सकाळी किती वाजता सुरू केलं तुम्ही?
आता सकाळचा आमचा जो एस टी बसस्टँडमधला प्रचार आहे, साडेनऊ वाजता आम्ही इथं आलो. प्रत्येक गावाला जी जाणारी गाडी आहे त्या गाडीमध्ये आम्ही हा प्रचार करायचा असं म्हणजे एक आगळा वेगळा आम्ही प्रचार ठेवलेला आहे लोकांच्या पोहोचण्यासाठी.
शंभर टक्के मतदान करा म्हणून असे सांगितलं.
हो हो, लोक आवर्जून आम्हाला एवढा प्रतिसाद चांगला द्यायला लागलेत की आम्ही दुसरा कुठल्याही चिन्हाला मतदान करणार आहे, आम्ही ऊस शेतकरी ह्या चिन्हालाच मतदान आम्ही करू असं लोक उत्स्फूर्तपणे सांगायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे आम्ही प्रचाराची आमची तीव्रता प्रचंड वाढलेली आहे असं ठाम मत झालेलं आहे आमचं.
अ, सकाळपासून तुम्ही अनेक अ, गाड्यातील प्रवाशांना भेटल्या, असं किती प्रवास झाले सकाळपासून?
आता सकाळपासून बघितलं तर कमीत कमी आम्ही हजार दोन हजाराच्या वर गेलेलो आहोत सध्या तरी.
आकडा काय सांगता येईल काय? एवढ्या लोकांना तुमचं पत्रक पण दिले?
हो, हो. पत्रक पण दिलेलं आहे. प्रत्येक गावापर्यंत आ- आमचा प्रचार म्हणजे वेगवान चालू आहे.
हा, हा. कसं रिॲक्ट झाले लोक? लोक काय म्हणतात
लोकांचं पत्रक दिल्यानंतर लोकांना वाटत होतं की अपक्ष उमेदवार हा चांगला उमेदवार आहे आणि हा उमेदवार जर निवडून आला तर आमचं नक्कीच कल्याण करू शकतो, जत तालुक्याचा सर्वांगीण विकास करू शकतो, ह्या लोकांच्या भावना आहेत.
आणि अ, काही महिला पण तुम्हाला भेटल्या, त्यांच्या काय समस्या त्या महिलांच्या?
काही महिला आम्हाला ज्या भेटल्या त्या महिलां भेटल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही जरूर तुम्हाला मतदान करू काय, परंतु अ, ह्या अ, मतदान केल्यानंतर की आमच्या अ, ज्या सोयी सवलती आहेत एस टी महामंडळामधल्या किंवा अन्य महामंडळामधल्या, त्या सोयी आम्हाला तुम्ही मिळवून द्या, असे त्यांच्या प्रतिक्रिया येत होत्या. त्याच्यासाठी मी त्यांना आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की शासनाच्या दरबारी ज्या योजना आहेत, ज्या सोयी सवलती मिळणार आहेत, त्या जरूर आम्ही माता भगिनींना मिळवून देऊ.
जत तालुक्यामध्ये जर जत सांगली जर रस्त्यावरील गाड्या सोडल्या तर अनेक गाड्यांची अवस्था बिकट आहे. अ, गाड्या अस्वच्छ असतात, त्यानंतर काही गाड्यांच्या काचा खिडक म्हणजे खिळखिळे झालेल्या आहेत, त्याचा आवाज जास्त येतो, त्यामुळे लोकांना त्रास होतो, त्यामुळे गाड्या वेळेवर सोडत नाहीत. याविषयी काय झाले समस्या?
आता मुळातच कसं झालंय की आपल्या एस टी महामंडळातले ड्रायव्हर जे आहेत ते फार चांगल्या प्रकारचे आहेत, परंतु केंद्र आणि राज्य सरकारनं या डेपोकडे लक्ष देऊन इथल्या कर्मचाऱ्यांचा दर्जा कसा उंचावला जाईल, एकंदरीत त्यांच्या हा दुष्काळी भाग, भौगोलिकदृष्ट्या मोठा तालुका, एकंदरीत रस्त्याची योग्य सोय नाही. ज्या जाणाऱ्या रस एस टी आहेत त्या अगदी म्हणजे कुठंतरी रस्ता बाद झालेला असतो, त्याच्यामधनं त्यांना गाड्या घालाव्या लागतात आणि नाईलाजानं हे मेंटेनन्स खर्च त्यांना होत नाही. त्याच्यासाठी जास्तीत जास्त केंद्र आणि राज्य सरकारनं सुद्धा एस टी महामंडळाला फंड सोडला पाहिजे. दुसरी गोष्ट, ह्या कर्मचाऱ्यांचा दर्जा वाढण्यासाठी त्यांच्या वेतनामध्ये सुद्धा भरमसाठ वाढ केली पाहिजे. आज एकीकडे तुम्ही पंचेचाळीस मिनिटं शिकवते कॉलेजचे प्राध्यापक, त्यांना एक लाख रुपये पगार देत आहे आणि एस टी कर्मचारी आठ तास दहा तास ड्युटी करतोय, त्यांना पस्तीस चाळीस हजार पगार देत आहे. आणि एस टी कर्मचारी हा काम करत असताना एवढ्या जबाबदारीने काम करत असतो, तो लोकांना पोहोचवत असतो मुंबई किंवा बेंगलोर.
लोकांचा जीव हातात असतो त्याचा.
हो, पूर्ण.
लाख मोलाचा.
एस टी कर्मचारी म्हणजे प- माझ्या मतानं तर तो म्हणजे अ, फार मोठा एक अ, भाग आहे त्याच्यामध्ये.
भाग आहे.
तर ह्या कर्मचाऱ्यांच्या सोयी सवलती वाढल्या पाहिजेत ही एक मी अपेक्षा ठेवून ही विधानसभा लढवत आहे. आणि जर मी नक्कीच जर निवडून आलो तर पहिल्या स्टार्टला मी एस टी कर्मचाऱ्यांचा मुद्दा घेऊन त्यांच्या वेतनवाढीसाठी सुद्धा तीव्र आंदोलन करणार आहे.
एकंदरीत प्रचाराची परिस्थिती बघितली तर गेले दहा ते पंधरा दिवस तुम्ही तालुक्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये प्रचार केला, वेगवेगळ्या गावगाड्यामध्ये गेला, वेगवेगळ्या शेतकऱ्यांना भेटला. एकंदरीत प्रचाराचा आता अंतिम टप्पा या ठिकाणी सुरू आहे. उद्या पाच वाजता प्रचार समाप्त होणार आहे, त्यामुळे आता दीड दिवस राहिलेला आहे. यासाठी काय या दीड दिवसामध्ये तुमचं नियोजन असेल, कसा प्रचार?
आता माझा प्रचार जो आहे पूर्ण व्हॉट्सअपवर आहे, फेसबुकवर आहे, इंस्टाग्रामवर आहे, जो पेपर प्रत्येकाच्या घरला जाते त्या पेपरनुसार सुद्धा आहे. आणि दुसरी गोष्ट, आमचे ग्रुप फार मोठ्या प्रमाणात एकमेकाला ॲडजस्टमेंट आहेत, त्याच्यामुळे मी लोकांच्या पर्यंत पाच पाच मिनिटाला दोन दोन मिनिटाला पोचायला लागलेलो आहे माझं चिन्ह घेऊन. आणि माझा प्रचार फार चांगला आहे, त्याच्यामुळे मी शंभर टक्के जत तालुक्यातून अपक्ष उमेदवार निवडून येतोय ही माझी खात्री झालेली आहे. आणि माझं जे नियोजन आहे अजून दीड दोन दिवस मी माझ्या नियोजन योग्य प्रकारे केलेलं आहे. माझे सर्वसामान्य कार्यकर्ते बाजी प्रभू देशपांडेगत प्रत्येक कार्यकर्ता हा लढायला लागलेला आहे.
सरदार तुमचे मोठे आहेत?
हो, मोठे आहेत. आम्ही गड जिंकल्याशिवाय सोडणार नाही ही आमची एक आमच्या कार्यकर्त्याने ध्येय भूमिका ठेवलेली आहे.
आज सकाळपासून तुम्ही प्रचार करतायत, सकाळी आठ वाजता सुरू केलेलं आहे, दुपारी काय जेवण वगैरे झालं का नाही? काय
आता जेवणाचा विषय आम्ही दुपारनंतर त्यांना जेवण वगैरे नाश्ता वगैरे करून आम्ही प्रचाराला परत सुरुवात केलेली आहे. आमचा प्रचार संध्याकाळी साडेसहा सात वाजेपर्यंत प्रचार असणार आहे. त्याच्यानंतर परत आम्ही इंस्टाग्राम, व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती जाऊन परत आम्ही लोकांपर्यंत पोहोचायला लागलेलो आहे. लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे. लोक आमच्या प्रचाराला किंवा बातमीला सुद्धा भरपूर प्रमाणात लाईक करायला लागलेले आहेत.
तुमच्या घरातील कोण आहेत का प्रचार यंत्रणेमध्ये?
नाही, मी कसं आहे, घरातील यंत्रणा कधीच वापरत नाही प्रचारासाठी. कारण माझं कसं आहे की जे आपण समाजासाठी करत असतो, समाजच हा माझा देव असतो. सर्वसामान्य माणूस हा बाहेरचाच माझा परमेश्वर असतो की मी त्यांना घेऊन ही निवडणूक लढवायला लागलेलो आहे. त्याच्यामुळं आज ज्येष्ठ नागरिक किंवा तरुण माझे मित्रमंडळ जे आहेत त्यांनी मला प्रचंड चांगल्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच्यामुळे मी ही निवडणूक स्वतः लढवत आहोत.
अनेक ज्येष्ठ नागरिक तुमच्या बरोबर फिरताना दिसतात, त्यांच्या काही समस्या आहेत त्या काय सोडवण्यासाठी तुमचा काय प्रयत्न?
आता ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी मी वेळोवेळी केंद्र आणि राज्य सरकारकडे निवेदनं दिलेले आहेत, परंतु हे निवेदन देत असताना केंद्र आणि राज्य सरकारनं आतापर्यंत त्यांच्याबाबत योग्य विचार केलेला नाही. परंतु मी जर निवडून आलो तर नक्कीच ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन केल्याशिवाय गप्प बसणार नाही आणि त्यांची वयाची साठ वर्ष संपल्यानंतर मी त्यांना कमीत कमी तीन ते चार हजार रुपये पेन्शन लागू करणार आहे. त्याच्यासाठी मग तालुका बंद करणं असेल किंवा माझी वेगळ्या प्रकारचे आंदोलन असतील ते मी निश्चितच ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी करणार आहे.
एकंदरीत जर आता बघितलं तर जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्यातील अनेक लोक आता ऊसतोडीसाठी जात आहेत. साधारण पंचवीस ते तीस हजार लोक जत तालुक्यातील ऊसतोडीसाठी जातात. ही ऊसतोडी तोडी रोखण्यासाठी काय पर्याय आपल्याकडे असू शकतो आता?
आता मुळातच कसं आहे की हा तालुका दुष्काळी तालुका, गेली अनेक वर्षापासून ह्या तालुक्यामध्ये पाणी यायला पाहिजे होतं, केंद्र आणि सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे होतं, अनेक फंड इथं जारी करायला पाहिजे होते, परंतु निवडणुका आल्या की ह्या तालुक्यामध्ये उद्योग येतात. मग काही अधिकारी पाण्याचे टेबल घेऊन, नुसती आम्ही परवा दिवशीच बातमी टाकली, बातमी टाकल्यानंतर काही लोक सरकारी कर्मचारी दोन भागामध्ये टेबल दुर्बिणा घेऊन फिरायला लागलेले आहेत. म्हणजे हे लोक आता निवडणुका आल्यानंतर जागे व्हायला लागलेले आहेत. मग याच्यासाठी सरकार आणि प्रशासनाची भूमिका सुद्धा जतच्या विकासासाठी चांगली पाहिजे, ठोस पाहिजे भूमिका, ही होत नाही. त्याच्यामुळे मी मला ह्या निवडणुकीला उभा राहणं भाग पडलेलं आहे.
इथून पुढे कायम तुमचा लढा राहणं कायम
शंभर टक्के मी जत तालुक्यातल्या जनतेला परमेश्वर मानून पुढे चाललेलो आहोत. शेवटी कसं आहे की जनता ही माझी देवता आहे, त्याच्यामुळे मी जनतेच्या विश्वासावरती पुढे चाललेलो आहे, त्याच्यामुळे ही निवडणूक शंभर टक्के मी जिंकू शकतो.
ओके, धन्यवाद हुजगोंड साहेब. एकंदरीत गेले दहा ते बारा दिवस आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं जत तालुक्यामधल्या कानाकोपऱ्यापर्यंत प्रचार सुरू आहे. आज सकाळी आठ वाजल्यापासून तुम्ही जत येथील एस टी बस स्थानकासमोर तुमचा प्रचार सुरू आहे. तुमच्या सोबत अनेक मावळे या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत ज्या बस स्थानकावरती वेगवेगळ्या प्रवासी गाड्या आहेत, मग ते सांगलीला जाणारे असतील, विजापूरला जाणारे असतील, पुण्याला जाणारे असतील, उमदीला जाणारे असतील, त्यानंतर बिळूरला जाणारे असतील, अखनीला जाणारे असतील, या सर्व गाड्यामध्ये आतमध्ये जाऊन प्रत्येक प्रवाशाची तुमची बातचीत सुरू आहे आणि एकंदरीत तुमची भूमिका या ठिकाणी पटवून देण्याचं काम सुरू आहे. तुम्ही आमच्या चर्चेमध्ये आलात, तुमचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
जय हिंद, नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.